नमस्कार. खूप खूप छान वाटतं पुण्यात येऊन, because Pune माझं होम टाऊन आहे. मी इथेच वाढलो आणि इथेच खूप खूप छान वाटतं. सगळे माझे मित्र पुण्यातले भेटतात मी आल्या आल्या. सो MUSAFIRA कालच रिलीज झाली आणि छान रिव्ह्यूज आलेत फिल्मला. फिल्म चांगली चालू आहे सगळीकडे. मी माझ्या क्रूची पटकन ओळख करून देतो, because film ही चांगली झाली आहे ही ह्यांच्यामुळे. मी फक्त एक निमित्त होतो, पण ह्यांची मेहनत आणि ह्यांच्यामुळे ती फिल्म खूप छान झाली आहे. मी तिथून सुरुवात करतो. ओमकार आमचा साऊंड गाय होता. तर विशेष कौतुक, because आम्ही I love स्कायला जिथे शूट केलं तिथे खूप थंडी होती आणि विंड होती, त्यामुळे त्यांनी साऊंड खूप छान प्रकारे सांभाळला तिथे. फिल्ममध्ये खूप छान VFX आहेत. शुभंकर आपला पुण्याचा आर्टिस्ट आहे. माझे गुरुवर्य <laughs> तुम्हाला माहिती असतील, माझी फिल्म बाप माणूस त्याचे ते डिरेक्टर होते आणि माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी ह्या फिल्ममध्ये ऍक्टिंग सुपरविजन केलंय. So thank you Yogesh sir, thank you so much. Film एवढी जी छान दिसतीये आणि जे चांगले चांगले रिव्ह्यूज येत आहेत की लोकेशन्स माइंड ब्लोईंग आहेत, खूप छान शूट झाली आहे, त्याचे सगळे करता धरता योगेश होळी सर. मेन मी ऍक्टर्सकडे येतोच, पण त्याआधी माझे खूप जुने मित्र आणि माझं प्रोडक्शन जे सांभाळतात रविराज झिंगाडे सर, यांना मी खूप त्रास देतो. ऍक्च्युली ते मला खूप त्रास देतात. <laughs> मी ऍक्टर्समध्ये येतोच. येस, माझी खूप जुनी मैत्रीण आणि फिल्ममध्ये तिचा एक खूप खूप इम्पॉर्टंट तिने एक कॉन्ट्रीब्युशन आहे, ते मी आत्ता नाही सांगत, पण I think she is the number 1 dubbing artist in India. Meghna Erande.
Gowalkar sir.
Thank you Meghu for being the part of Musafira.
एक मिनिट, एक मिनिट, बस बस ना 2 मिनिटं.
एक चाइल्ड आर्टिस्ट आहे आमच्या फिल्ममध्ये, who is playing Pooja's younger version, Aaradhya आणि संध्याताई.
हो, तिकडे वर मागे.
आणि हो, पुष्कराज आजही नाही आला. ओके, बरं. माझ्या तीन नाही, आज चार आहेत. आज चार सुंदर आहेत माझ्या बाजूला. सो फिल्ममध्ये मीरा सारंग आहे, जिने खूप इम्पॉर्टंट रोल प्ले केलेला आहे. Thank you Meera for being a part of Musafira. And then my three heroines, firstly Disha Pardeshi, who's played Mithila in the film. Bhojpuri इंडस्ट्रीमधनं येऊन तिची पहिली मराठी फिल्म करते ती smriti sinha, आणि आपल्या महाराष्ट्राची सर्वांचीच लाडकी pooja sawant.
तुम्हा सगळ्यांमुळे ही फिल्म छान झाली आहे आणि मी तुमचा खूप आभारी आहे. Thank you, thank you so much. मी जास्ती वेळ, येस, हे बघा असं असतं प्रोडक्शन. आमचे काही पार्टनर्स पण आले तिथे. सो चिझियानो पिझ्झा जो आहे, चिझियानो पिझ्झा आमचे फूड पार्टनर आहेत. के के ट्रॅव्हल्स आमचे ऑन ग्राउंड पार्टनर आहेत.
फोटोग्राफर.
रवी सर, अजून कोण कोण आहे? सगळे आलेत ना? लोकेशन पार्टनर ड्रीम वर्क्स आणि आमचे सगळेच पार्टनर्स आलेले आहेत. So yes, so thank you partners, तुमच्यामुळे आमचं प्रोडक्शन आणि शूटिंग स्मूथली झालं. Thank you so much, thank you. आणि फिल्म बघा, खूप वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न होता. जसं आपण म्हणतो हिंदी फिल्मच, जसं जिंदगी ना मिलेगी दोबारा किंवा अशा फिल्म्स होतात, आपल्या मराठीत का नाही होत? तर मी आणि आमच्या टीम,
ह्यात शिंदे आहे. ओ, that's there. Shinde फॅमिलीचं मी खूप खूप thank you म्हणेन, कारण माझा पहिला सिनेमा क्षणभर विश्रांती, त्याचे ते प्रोड्युसर आहेत. आज त्यांनी संधी दिली नसती तर मी इथे नसते. Thank you Shinde sir. आणि MUSAFIRA ऑफकोर्स आज रिलीज होतोय, झालाय, एन्जॉय करा. फिल्म कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. Thank you so much.
या माझे अजून 2 क्रू मेंबर्स आहेत आणि जी फिल्मची पब्लिसिटी तुम्ही पाहिली गेले 2-3 महिने आम्ही जे मेहनत करतोय, त्यांचे औदुंबर एंटरटेनमेंटचे अक्षय आणि राहुल, तिकडनंच हात कर. तुम्ही वर का नाही आला पण? तुम्ही मेन आहात, या इथे वर आणि लवकर या, फिल्म सुरू होईल, लवकर या तुम्ही. आणि मी एकाच माझं नाव मला घ्यायचं आहे, जो बिचारा माझ्यासाठी माझा दिनेश गुप्ता माझा बॉय आहे आणि माझा स्टाफ आहे जो बऱ्याच वर्षांपासून माझ्याबरोबर, सो त्याचंही मला आज नाव घ्यायचं आहे. आणि last but not the least, माझी आई आज आलेली आहे फिल्म बघायला. सो आई कुठे आहेस? Yes yes yes. आणि माझ्या दोन्ही मावश्या आलेल्या आहेत आणि माझा भाऊ, मावस भाऊ रोहन पण आलेला आहे. So thank you. मला सर्वात जास्त भीती आईची वाटते, because ती माझी खूप मोठी क्रिटिक आहे आणि चांगलं काम केलं तर तेवढं कौतुकही करते. So thank you I, love you आणि एन्जॉय करा film. Thank you so much guys आणि एन्जॉय the film.